देवा झिंजाड, सगळं वातावरण तुम्ही भावविभोर करून टाकलं एकदम. एक भाकर तीन चुली ही कादंबरी सुद्धा त्यांनी जी लिहिली आणि ज्याचं एवढं कौतुक सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रात किंवा जिथे जिथे मराठी माणूस पोहोचलाय तिथे सगळीकडे 19 आवृत्त्या निघाल्या तर अजूनही किती निघतील सांगता येत नाही. त्यातही त्यांच्या आईचा सगळा जीवन संघर्ष आहे. आपण कोणी वाचली नसेल तर अवश्य वाचा. आणि तुम्ही म्हटलात की तुम्ही कमी बोलताय आणि आमच्यासाठी वेळ देताय, परंतु माझे मित्र आणि सुप्रसिद्ध अभिनेते आणि पुरोगामी विचारांची मुलूख मैदान तोफ किरण माने स्वतः इथे आहेत, त्यामुळे त्यांना अधिक वेळ मिळावा म्हणून मी सुद्धा कमीच बोलणार आहे. शिवजन्मभूमी जुन्नर हे माझं गाव, त्यामुळे 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म सोहळ्याला उपस्थित अनेक वेळा राहता आलं, परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचा सोहळा आज संभाजी ब्रिगेडमुळे आणि या पुरस्कारामुळे मला अनुभवता आला. मी आदरणीय प्रवीणदादा गायकवाड आणि Sambhaji Brigade या सगळ्यांचा मनपूर्वक ऋणी आहे. खरं म्हणजे देवा झिंजाड यांचं आपण आता ऐकलं, किती प्रतिभा आणि किती मोठा संघर्ष त्यांचा आहे, आणि किरण माने हे सुद्धा अशाच संघर्षातून पुढे आलेले आहेत. अभिनय त्यांचा किती सकस, किती दर्जेदार आहे, आपण अनेक मालिकांमधून, अनेक चित्रपटांमधून पाहिलेला आहे, अनेक नाटकांमधून पाहिलेला आहे, दर्जेदार अशी नाटकं. परंतु त्याच्यानंतर आज आपले सगळे समाज सुधारक आणि आपले सगळे पुरोगामी विचारांचे विचारवंत, आपले सगळे संत, त्यांच्या विचारांची धुरा अतिशय समर्थपणे आपल्या खांद्यावर घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची भ्रमंती सुरू असते. आणि त्याच्याचमुळे या दोघांचं इतकं मोठं कार्य असताना त्यांच्यासोबत मला पुरस्कार हे अयोग्य वाटतं असं मी संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगत होतो, विनंती करत होतो, अधिक योग्य माणूस निवडा, परंतु त्यांनी ती विनंती झुगारून दिली आणि हा सन्मान या दोघांच्या बरोबर माझ्या वाट्याला आला. मी ऋणी आहे. मला फार काही मी वेगळं करतो, यूट्यूब चॅनल हजारो आहेत आपल्या यूट्यूबवरती, त्याच्यामध्ये मी काय फार वेगळं करतो असं मला वाटत नाही. फक्त भूमिका घेतो आणि मला तुम्हाला तितकंच सांगायचंय की त्या भूमिका घेण्याला त्याला शाबासकी किंवा अधिक उमेद देण्याचं काम आज संभाजी ब्रिगेडला करायचं असावं असं मी मानतो. म्हणजे अत्यंत थोडक्यात काही उदाहरणं देतो. आता मी काश्मीरला गेलो पहलगामचा अटॅक झाल्यानंतर, मराठी एखादा युट्यूबर काश्मीरला जाणारा पहिला मी होतो. त्या दहशतवादी हल्ल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संताप होता, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आक्रोश होता, दहशतवाद्यांच्या विषयी प्रचंड संताप आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होता. तरीही मी काश्मीरला गेलो, असं वाटलं की त्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या विरोधामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संताप असायला हवा होता, आक्रोश असायला हवा होता आणि तोपर्यंत आपण पाकिस्तानवरती अटॅक वगैरे केला नव्हता, तो नंतर झाला. परंतु देशभरामध्ये, मुंबई महाराष्ट्रासह साऱ्या देशभरामध्ये त्या दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांना मारलं म्हणून देशभरातील मुसलमानांच्या विरोधात वातावरण निर्मिती सुरू केली. काही लोकांनी बायकॉट काश्मीर सारखी मोहीम सुरू केली. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की 80च्या दशकानंतर 25-30 वर्ष दहशतवादाच्या आगीमध्ये काश्मीर जळत होतं. आता मागच्या काही वर्षांमध्ये काश्मीरमधली परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली. मागच्या वर्षी 2 करोडपेक्षा अधिक पर्यटक काश्मीरमध्ये गेले आणि त्याच्यामुळे दहशतवादाच्या मार्गाकडे वळलेले काश्मीरी तरुण, तिथले मुस्लिम तरुण त्या मार्गाचा त्याग करून राष्ट्रीय मार्गामध्ये आले. भारताविषयी त्यांची नाळ जुळली. त्यांच्या घरामध्ये भारतातले जे 99% पर्यटक तिथे भारतातून जातात, पाकिस्तानातून कोण तिथे पर्यटनाला येत नाहीत, 1% पर्यटक परदेशातून येतात. आणि त्याच्यामुळे हातातली बंदूक सोडून, हातातली शस्त्र सोडून ते राज्य विकासाच्या, देश विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये सामील झाले. आणि आता पुन्हा बायकॉट काश्मीर सारख्या मोहिमा चालवून पुन्हा ते काश्मीर आपल्याला हातातून गमवायचं आहे का, पुन्हा त्यांना दहशतवादाच्या मार्गावरती नेऊन ठेवायचं आहे का, हा विचार पुढे आला. त्यानंतर अभिनेते अतुल कुलकर्णी तिथे गेले, 2 दिवसानंतर मी तिथे गेलो आणि त्यानंतर अनेक लोक तिथे आले. हळूहळू आता तिथली परिस्थिती या अटॅक नंतर सुद्धा सुधरेल. ही भूमिका दाखवण्याची गरज असते. मला वाटतं आपल्यापैकी काही लोकांना माहिती असेल की माझ्यावरती एक गुन्हा 2-3-4 महिन्यापूर्वी दाखल झाला. वारकरी कीर्तनकार महाराजांच्या विषयी मी एक एपिसोड बनवला होता, त्यावरती. त्याही बाबतीत माझी भूमिका तीच होती की तुम्ही निवडणुकीचा प्रचार करा, राजकीय मत मांडा, सगळ्या हबप महाराजांनी, कीर्तनकारांनी, काही म्हणणं नाही, प्रत्येकाची एक भूमिका राजकीय असू शकते, परंतु त्यासाठी तुम्ही राजकीय व्यासपीठांवरती जा, राजकीय नेत्यांबरोबर भाषण करा, राजकीय पक्षांच्या व्यासपीठावरनं तुम्ही तुमचे विचार मांडा. तुम्ही परमेश्वराचं कीर्तन करण्याच्या नावाखाली जर एखाद्या पक्षाचा, राजकीय पक्षाचा प्रचार कराल आणि लोकांना संभ्रमित कराल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून त्या विरोधामध्ये मी आवाज उठवला, एक भूमिका घेतली. ते भारतीय जनता पार्टीचे काही लोक त्याच्यावरती खवळले आणि माझ्यावरती गुन्हा वगैरे दाखल केला. आता ती केस कोर्टात उभी राहील तेव्हा बघू, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातून त्या भूमिकेला सुद्धा पाठिंबा मिळाला. हेच करतोय मी, यापेक्षा वेगळं काय करत नाही. आणि आज जवळजवळ 3-3.5 लाख सबस्क्रायबर त्या युट्यूब चॅनलला जोडले गेले. याचाच अर्थ ही भूमिका लोकांना पटत चाललेली आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण देशभरातलं वातावरण कलुषित करण्याचे उद्योग होतात त्याविरुद्ध आवाज उठवत राहण्याची आपल्याला गरज आहे वाटतं, अशी माझी भूमिका आहे. आणि एक साधी गोष्ट माझ्या मनात असते की 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला, त्याचवेळी पाकिस्तान स्वतंत्र झाला. आपण धर्मनिरपेक्षतेच्या मार्गाने चाललो, सर्व धर्म समभावाच्या मार्गाने चाललो, पाकिस्तान धर्मांध मार्गाने गेला. आज पाकिस्तानची हालत काय आपण बघतो, संपूर्णपणे तो देश संपुष्टात आल्याच्या मार्गावरती आहे. भिका मागत देशभर फिरून त्यांचा देश त्यांना चालवायला लागतो, त्यांच्या सत्ताधाऱ्यांना आणि तिथल्या लष्कराला सुद्धा. म्हणजे अमेरिका आणि चायना आज त्यांच्या स्वार्थासाठी त्या पाकिस्तानला पोहोचतायत, म्हणून नाही तो देश उद्ध्वस्त झाला असता कधीच. आणि आज आपला देश किती प्रगतीपथावरती आहे. तर ज्या काही शक्ती आपल्या देशाला सुद्धा धर्मनिरपेक्षतेच्या मार्गावरून बाजूला काढून धर्मांधतेच्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवत राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि संभाजी ब्रिगेडचं मला प्रवीण दादांची मी एक सविस्तर मुलाखत गेल्या वर्षी घेतली होती. फार कौतुक आहे की बदलत्या काळाचं अचूक त्यांनी ते मर्म ओळखलं आणि जा धर्म वगैरे हे सगळे विषय बाजूला सारून आपला मराठी
तरुण या महाराष्ट्रातील आपला मराठी तरुण या महाराष्ट्रातील बहुजन तरुण आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे.
एक युवक जर आर्थिकदृष्ट्या समृद्ध होईल,
स्वतःच्या पायावर उभं राहील तर त्याचं संपूर्ण
कुटुंब स्वतःच्या पायावरती उभं राहील आणि त्याद्वारे केवळ त्या कुटुंबाचा नाही तर राज्याचा विकास आणि देशाचा विकास होईल. ही महत्वाची गोष्ट आहे आणि अत्यंत अभिमान वाटतो दादा तुमचा की आज जवळजवळ 8,000च्या वरती मराठी तरुण तरुणी देशातल्या जगातल्या अनेक देशांमध्ये संभाजी ब्रिगेड
प्रयत्नांमुळे गेलेले आहेत आणि तिथे अत्यंत चांगल्या प्रकारे रोजगार मिळवत आहेत. तिथून डॉलरच्या स्वरूपामध्ये पैसे आपल्या महाराष्ट्रातील कुटुंब.
कुटुंबाला पाठवत आहेत. फार अतिशय हे महत्वाचं आणि मोलाचं कार्य आहे. आणि म्हणूनच संभाजी ब्रिगेडने हा पुरस्कार देण्याचं ठरवलं तेव्हा सुरुवातीला मी ते टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु या भूमिकेमुळे आणि सर्वसमावेशक ज्या पद्धतीने या राज्याची प्रगती व्हावी हे या वाटचालीवरती संभाजी ब्रिगेडची वाटचाल सुरू आहे आणि त्या सगळ्याचा विचार करून हा पुरस्कार अतिशय सन्मानाचा असा स्वीकारण्याचं ठरवलं आणि आज आपल्यासमोर इथे आहे. मी पुन्हा एकदा सुरुवातीला जसं बोललो तसं अधिक काही न बोलता मुलूक मैदान तोप ज्यांचं ऐकायला मी सुद्धा उत्सुक आहे ते किरण माने यांचं ऐकण्यासाठी मी सुद्धा उत्सुक असल्यामुळे इथेच थांबतो. पुन्हा एकदा या पुरस्काराबद्दल आदरणीय प्रवीण दादा आणि संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय हिंद, जय भीम.